पण माझ्यावर त्यांनी मुलासारखं प्रेम केलं. माझ्या हातून काही चुका जरी झाल्या तरी शेवटपर्यंत त्यांनी मला जवळ केलं, आशीर्वाद दिला. आणि आजही आम्ही वेगवेगळ्या पक्षात आहोत दोघी, पण कधी त्यांनी ज्या दिवशी त्यांनी घेतलं डिसिजन घेतला कॅबिनेट एन सी पी मध्ये जाण्याचा, दिल्लीत आम्ही एकमेकांच्या जवळ बसलेले होतो कॅबिनेटमध्ये, पण तरी त्यांनी मला कधी सांगितलं नाही की तुम्ही काँग्रेस सोडून एन सी पी मध्ये या. केवढा मोठा त्याग लागतो त्याच्याकरता सुद्धा, की एखाद्याला एवढं पुढं आणल्यानंतर त्याला मागे खेचणं आणि त्याचं आयुष्य बर्बाद करणं हे शरदरावांनी कधी केलं नाही. की किती सांगावं, एक नाही अनेक गोष्टी देशातल्या लोकांच्या बरोबर, मोठ्या लोकांच्या बरोबरच्या ओळखी, एकत्रित बसून टेबलवर जेवणाच्या टेबलवर ओळखी, कोण करतं कोणाच्या? जयंतराव होतं का असं कधी? मनातून असल्याशिवाय कधी होत नाही. ना मी त्यांच्या जातीचा ना त्यांचा भाऊबंद, पण माझ्यावर त्यांनी मुलासारखं प्रेम केलं. आणि असा हा देशाचा मराठा, आम्ही सगळे आतापर्यंत म्हणत असू की यशवंतरावांची जी दृष्टी होती ती विशाल होती. मी तर म्हणेन की यशवंतरावांच्या पेक्षा काकणभर दृष्टी विशाल आहे शरदरावांची, म्हणून ते Maharashtra मध्ये आज पडत्या पावसामध्ये ते फिरतात, हे त्यांना कोणी सांगितलं असेल. Maharashtra ला असा नेता मिळणार नाही. He is the first now in this generation and I think he is the last. शरदरावजी, तुमचे किती किती गुण सांगावेत. आम्ही चुका करत गेलो, तुम्ही आमच्या चुकांच्यावर पांघरून घालत गेलात आणि Maharashtra ला मोठं करत गेलात. मला आज आठवतं की माझ्या बरोबरचे सहकार्य होते विनायकराव पाटील, गोविंदराव आदिक, हे नेहमी त्यांच्याकडे तक्रार करायचे. अरे म्हणाले, शरदराव सुशीलना सगळं काही देतात, माफ करतात आणि आपण बाजूलाच राहतो. सांगण्याचं तात्पर्य असं, ते बऱ्याच वेळेस अशा तक्रारी करायच्या, पण त्यांनी कधी मला विचारलं नाही. पण जे मला प्रेम द्यायचं त्यांनी दिलं. तर असा एक महान नेता माझ्या आयुष्यामध्ये आला. नाहीतर मी कुठल्या Solapur च्या ढोर गल्लीमध्ये राहणारा एक छोटा मुलगा तो केवढा गेला पुढे. मी लोकसभेचा नेता झालो, मनमोहन सिंगाच्या बाजूला बसत असत आणि ते चार नंबरला बसत असत. मी नेहमी मला धडकी भरलेली असायची की शरदरावांना काय वाटत असेल. एक दिवस देखील त्यांनी असं कधी भरकुटं काढला नाही, बाहेर काढला नाही आणि दाखवले नाही. ते मनातून नेहमी मला प्रोत्साहन द्यायचे. असा हा माझ्या जीवनामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा चमत्कार घडवणारा नेता मला लाभला.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.